नाही सर, मी तर माझ्या बायकोसोबत आलो आहे. ती तिथे उभी आहे. त्याने दूर असलेल्या महिलेकडे बोट दाखवले. तेवढ्यात त्याची नजर बायकोजवळ उभ्या असलेल्या मीनावर पडली. तो सुहासला सांगू लागला, पण काहीही न बोलता त्यांच्या दिशेने जाऊ लागला. ती मीना आहे का? ती पण आली आहे का तुझ्यासोबत? हो हो, तिला माझ्या बायकोला भेटायचे होते आणि ती म्हणत होती की तिचा कोणी फ्रेंड नाही ज्याच्यासोबत ती चित्रपट पाहू शकेल, म्हणून मी तिला आणि माझी पत्नी सुनीता यांना एकत्र आणले. त्या दोघी भेटतील आणि मैत्रिणी होतील, दिनेश म्हणाला. हो ठीक आहे, मी पण वहिनीला भेटतो, तसाही मी एकटा आहे, तुमच्यासोबत मूव्ही पाहतो, असं म्हणत तो दिनेशसोबत निघून गेला. दिनेश ज्याला काही माहीत नव्हते त्याला मीनाची कीव येत होती. बिचारी मीना, एक दिवस मिळाला होता स्ट्रेस दूर करण्यासाठी. हे सर इथे पण पोचले. बिचारीचं नशीबच खराब आहे. त्याला सुहासच्या आधी पोहोचून मीनाला कव्हर करायचे होते. त्याला भीती होती की मीना आणखी काही वेगळं बोलू नये आणि सुहास त्याची चोरी पकडू नये, मग तो बिचारा मीनाला खूप त्रास देईल असा विचार करत तो पटकन मीना आणि त्याच्या बायकोकडे पोहोचला आणि म्हणाला, मीना तू आली का? ही माझी बायको सुनीता आहे. मला हिच्याशी तुझी ओळख करून द्यायची होती. तो तिला सांगताना त्याच्या डोळ्यांच्या आणि हातांच्या इशाऱ्यांमधून तिला सांगत होता की सुहास तिच्या मागे आहे. नमस्कार दिनेशजी. नमस्ते वहिनी. मीनाही त्याच्या हाला हा म्हणू लागली. मग सुहासला पाहून आश्चर्यचकित झाल्यासारखी ती म्हणाली, सर तुम्ही इथे? तुम्ही पण सिनेमा पाहायला आलात का? हो. का, मी मूवी पाहायला येऊ शकत नाही का? याआधी दिनेशही असेच आश्चर्याने विचारत होता. भाई भले मी तुमचा बॉस असलो तरी मलाही चित्रपट पाहायला आवडतो. नाही सर, आम्हाला तसं म्हणायचं नव्हतं. सुनीता, हे आमचे बॉस आहेत. दिनेशने मीनाला वाचवत त्याच्या बायकोची ओळख करून दिली. सुनीताने सुहासला नमस्ते बोलले. मूव्ही पाहायला जायचे आहे की इथेच राहायचे आहे? मीना, तुझे तिकीट मला दे आणि तुझ्यासाठी दुसरे घेऊन ये. सुहासने बॉससारखं आपल्या सेक्रेटरीला ऑर्डर दिली. सर, माझ्याकडे दोन तिकिटे आहेत. माझी मैत्रीण येणार होती, आत्ताच फोन आला की ती येत नाही, म्हणून मी हाच विचार करत होते की ही मी कोणाला तरी द्यावे. तुम्ही घ्या. मीनाही मुद्दाम उदास होऊन बोलली. चल दिनेश, मीनाकडून तिकीट घेत सुहास म्हणाला. सुहास पुढे निघाला. मीनाने दिनेशला दाखवण्यासाठी चेहरा करून आपली असहाय्यता व्यक्त केली. दिनेशनेही चेहरा करून आपली असहाय्यता व्यक्त केली. दिनेश आणि त्याच्या बायकोची सीट लेफ्ट साईडला तर मीना आणि सुहासची सीट राईट साईडला होते. दिनेश त्याच्या बायकोला घेऊन गेला, पण त्याला मीनासाठी खंत वाटत होती.
मीनाही मागे वळून बघत होती. अंधारात कोणालाच काही दिसत नव्हते. सुहास आणि मीना बेझिझक हातात हात घालून बसले. दोघेही आरामात चित्रपट पाहत होते. मध्यंतरादरम्यान दोघेही वेगळे झाले. दिनेश त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, सर तुम्हाला काही खायला पाहिजे का? मीनाला विचार. सुहास त्याच्या बॉस स्टाईलमध्ये म्हणाला. दिनेशने मीनाकडे पाहिले. ती म्हणाली, असं कर, पॉपकॉर्न आणि दोन कोल्ड्रिंक्स आणा. ती असं बोलली जसं काही बोर झाली आहे. दिनेश जात असताना सुहासने त्याला थांबवले आणि पाचशे रुपयांची नोट दिली आणि म्हणाला, हे घे, तुला जे हवं ते घे, माझ्याकडून ट्रीट समज. थोडा वेळ हो, हो ना करून दिनेशने पैसे घेतले. मग त्याने त्यांना पॉपकॉर्न आणि कोल्ड्रिंक्स दिले आणि उरलेले पैसे सुहासला परत करायला लागला. तेव्हा सुहास म्हणाला, हे तूच ठेव, हा चित्रपट माझ्याकडून आहे. असे म्हणत सुहासने पैसे घेण्यास नकार दिला. चित्रपट संपल्यानंतर मीनाने दिनेशला फोन केला. दिनेशजी, सर म्हणत आहेत की त्यांना ऑफिसमधून काही फाईल्स घ्यायच्या आहेत, नंतर ते मला माझ्या घरी सोडतील, म्हणून मी त्यांच्यासोबत जात आहे. दिनेशने ओके म्हटले आणि फोन बंद केला. बिचारी मीना एक दिवसही शांततेत राहू शकली नाही. सर तिला ऑफिसमध्ये खूप काम करायला लावतात, तिचं नशीबच खराब आहे. आज तिला वाटलं असेल की आपण सिनेमा बघूया. तिला ज्याच्यासोबत पाहायचा होता तो नाही आला आणि वर ती ज्या बॉसपासून पळून इथे आली होती तो सुद्धा तिला इथेच भेटला. नुसता भेटलाच नाही तर त्याच्यासोबत मूव्ही पाहायला लागले. दिनेश त्याचा दिनेश त्याच्या बायकोला बोलला, हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले आहेत का? सुनीताने विचारले. अरे तू पागल झाली आहे अरे तू पागल झाली आहे का? कुठल्या अँगलवरून तुला त्यांच्यात प्रेम दिसले? त्यांना तर एकमेकांना बघायचंही नाही. सर तिला दिवसभर कामात गुंतवून ठेवतात, तिला क्षणभरही बसू देत नाही. कधीतरी ऑफिसला येऊन बघ, आम्हाला खूप वाईट वाटतंय या बिचाऱ्या मुलीचं. तिथून निघून गेल्यानंतर सुहास मीनाला तिच्या घरी सोडण्यासाठी गेला. दोघीही वाटेत दिनेशबद्दल बोलू लागले. कधी कधी मला दिनेश भैयाबद्दल वाईट वाटतं. बिचारे, त्यांना वाटते की तुम्ही मला त्रास देता आणि त्यांना माझ्याबद्दल सहानुभूती आहे. मीना म्हणाली, हो मलाही आहे दया, पण काय करू, प्रेमात आणि युद्धात सगळं जायज आहे. त्यानंतर तो तिला तिच्या घरापासून काही अंतरावर सोडून निघून गेला. मीना तिथून पायीच घरी आली. त्यांना माहीत नव्हते सकाळपासून एक काळ्या रंगाची कार त्यांच्या मागावर आहे. मीना गेल्याबरोबर गाडीही परत गेली. त्या गाडीत दोन दुष्ट पुरुष बसले होते. त्यातील एक राम आणि दुसरा संग्रामचा काका होता. हे बघ, हा संग्रामचा छोटा भाऊ आहे. तो आणि त्याची आई आता संग्रामला भेटले आहेत. संग्रामचा ठाव ठिकाणाही कळला आहे. तो मनालीला त्याच्या आई आणि सलोनीसोबत राहतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हर्षही त्यांच्यासोबत आहे. हा हा हा, काका जोरात हसायला लागले. तू का हसतोय? राम म्हणाला. जे तू आत्ता मला सांगतोय ते मला खूप आधीपासूनच माहीत आहे.
ज्याला ते आपला गुलाम समजत आहेत, खरं तर तो आपला हुकुमचा इक्का आहे. कोणता गुलाम आणि कोणता इक्का, काय बोलतोय मला काहीच समजलं नाही. राम शशुपंजात बोलला. काही नाही, वेळ आल्यावर तुला सर्व काही कळेल. थोडा धीर ठेव. आपण भाऊ आणि वहिनीला सोडवून आणू. संग्राम बघतच राहील. त्याला नाक घासायला लावले नाही तर माझे नाव बदल, काका बोलले. मग त्यांनी गाडीचा वेग वाढवला आणि तिथून निघून गेले. सुहास घरी आला. आंघोळ करून आराम करत असताना त्याला संग्रामचा फोन आला. त्याने फोन उचलला. हॅलो भैया, कसा आहे? मम्मी वहिनी सगळे ठीक आहेत ना? होय, सगळे ठीक आहेत. एक खुश खबर होती, तुला सांगितल्याशिवाय राहू शकत नाही म्हणून तुला सांगण्याचा विचार केला. तू काका होणार आहेस, संग्रामने सांगितले. काय, तू खरं बोलत आहे का? ही खूप आनंदाची बातमी आहे. असे तुझे आणि वहिनीचे खूप खूप अभिनंदन. भाई, आता आधीपेक्षा वहिनीची जास्त काळजी घे, सुहास म्हणाला. हो चल ठीक आहे, मला हर्षलाही सांगू दे, असं म्हणत संग्रामने फोन बंद केला आणि हर्षला फोन लावला. हर्षने नंबर पाहून फोन रिसीव्ह केला. हॅलो भैया, मला तुला एक खुशखबरी द्यायची आहे. सलोनी आई होणार आहे आणि तू काका होणार आहेस, संग्राम म्हणाला. वा भाई, तू ही खूप चांगली बातमी दिली आहे. मी आत्ताच मंदिरात जाऊन देवाचे आभार मानून परत येईन. भाई, हे आत्ताच इतरांना सांगू नको, असे म्हणतात की नजर लागते, हर्ष म्हणाला. हो, मम्मी पण हेच सांगत होती, पण तू आणि सुहास तर माझेच आहे म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं. मी आणखी कोणाला काही सांगणार नाही, असं म्हणत संग्रामने फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी जेव्हा सुहास ऑफिसमध्ये आला तेव्हा त्याला ओम भेटला, कारण तो आता दुसरा विभाग सांभाळत होता. त्यामुळे ते क्वचितच एकमेकांना भेटत असे. अरे ओम, कसा आहेस? सुहासने विचारले. मी तर ठीक आहे, तुम्ही सांगा, सगळे ठीक आहे? संग्राम सर आणि मॅडम कसे आहेत? ओमने विचारले. सगळं ठीक आहे. तुला माहीत आहे आपण काका होणार आहोत, म्हणजे वहिनी आई होणार आहे. ओम खूप खुश झाला आणि म्हणाला, खूप अभिनंदन, मी आत्ताच सरांना फोन करेन, असं म्हणत ते आपापल्या ऑफिसमध्ये गेले. एका विलामध्ये काका आणि राम दोघेही आलिशान सोफ्यावर बसले होते. ते बसून खूप गंभीरपणे बोलत होते. या लोकांचे नशीब खूप तेज आहे, किंवा आपण असे म्हणू शकतो की आपले नशीब चांगले आहे. ही संधी खूप चांगली आहे. आता कृती करण्याची वेळ आली आहे, काका म्हणाले. तू पण ना कधी कधी विचित्र गोष्टी बोलतो, मला तर काही कळत नाही, राम बोलला. ती सलोनी आहे ना, ती आई होणार आहे, म्हणून मी म्हणत होतो की ही चांगली संधी आहे आणि आता आपण काम करूया, काका बोलले. अरे आता समजलं काय बोललास, ती पुन्हा आई होणार आहेस, आता काय करायचं? राम म्हणाला. तू फक्त बघत राहा. एवढं बोलून काकांनी कोणाला तरी फोन लावला.
हॅलो, बघा, आता ॲक्शन घ्यायची वेळ आली आहे. तुम्ही काही लोकांसोबत जा. यावेळी ती वाचली नाही पाहिजे. पण मग त्याने फोन बंद केला आणि दुसऱ्याला फोन केला. हो, आजच करावं लागेल. तू कसेही करून तिचे अपहरण कर. दोघांचे एकाच वेळी अपहरण करू. असं म्हणत त्याने फोन ठेवला. दोघांचं? आता आणखी कोणाचं अपहरण करत आहेस? रामने विचारले. मी म्हणालो ना, तू फक्त बघत राहा, सर्व काही कळेल, काका म्हणाला. मीना तिचं काम करत होती तेव्हा तिला रिसेप्शनवरून फोन आला. हॅलो मीना, तुला कुणी भेटायला आलं आहे. मीना सुहासच्या खोलीत विचारायला गेली तेव्हा तो तिथे नव्हता. म्हणून तिला वाटले की ती येऊन त्याला सांगेल. त्यामुळे ती त्याला न सांगता खाली गेली. ती खाली आली तेव्हा रिसेप्शन परिसरात कोणीच नव्हते. तिने रिसेप्शनिस्टकडे जाऊन विचारले, मला कोण भेटायला आले आहे? इथे तर कोणी नाही. अरे, तू आली का? तो बाहेर फोनवर बोलत आहे. तो समोर उभा आहे. मीनाने त्याला ओळखायचा प्रयत्न केला पण ती त्याला ओळखू शकली नाही. ती त्याच्याजवळ गेली आणि विचारले, तुम्हाला मला भेटायचे होते? ऐक, सुहास आमच्या ताब्यात आहे. समोर एक काळी गाडी आहे, गुपचूप जाऊन त्यात बस, नाहीतर सुहास वाचणार नाही. इकडे तिकडे बघत तो म्हणाला. मी काही दूध पिणारं बाळ नाही. तू म्हणशील आणि मी विश्वास ठेवेल की सुहास तुझ्या ताब्यात आहे. मीना आतून खूप घाबरली होती, तरीही ती हिंमत करून बोलली, मला माहीत होते तू इतक्या सहजासहजी ऐकणार नाही. हे बघ, असं म्हणत त्याने कोणाला तरी व्हिडिओ कॉल केला आणि खुर्चीवर बेशुद्ध पडलेला सुहासचा व्हिडिओ दाखवला. मीनाला तो कुठे आहे काही कळले नाही. ती खूप घाबरली होती. तिचे हातपाय थरथरू लागले होते. चुपचाप जा आणि त्या गाडीत बस. सुहास पण आहे तिथे. मीना काही न बोलता गाडीत बसली. त्याचवेळी गाडी चालू झाली. त्यानंतर तो माणूसही काही अंतरावर जाऊन गाडीत बसला. मीना गाडीत बसताच तिला कुणीतरी तिच्या नाकावर रुमाल टाकला. मग ते तिला एका निर्जन भागात घेऊन गेले. सुहासने डोळे उघडले तेव्हा तो त्याच्या ऑफिसच्या ऑफिसमध्ये खुर्चीवर बसला होता. त्याने मान हलवली. त्याला काय झाले होते? त्याला झोप लागली होती का? पण तो असा कधीच झोपला नाही. आज काय झालं? त्याने मीनासाठी बेल वाजवली पण मीना आली नाही. म्हणून तो उठला आणि मीनाच्या खोलीत गेला. ती तिथेही नव्हती. मीनाची बॅग तिथेच पडल्याचे त्याने पाहिले. त्याने बाहेर येऊन दिनेशला विचारले, मीना कुठे आहे? मला माहीत नाही सर, दिनेश म्हणाला. सुहास निघून जाऊ लागला तेव्हा नीलम म्हणाली, सर, मीनाला रिसेप्शनवरून फोन आला होता. कोणीतरी तिला भेटायला आले होते. ती गेल्यावर परत आलीच नाही. तिच्या घरात काही घडले असेल का? सुहास त्याच्या खोलीत आला आणि रिसेप्शनला फोन केला. रिसेप्शनिस्ट म्हणाली, येस सर, मी तुम्हाला काय मदत करू शकते? आज तुम्ही माझ्या पी एला फोन केला होता की कोणीतरी तिला भेटायला आले आहे. सुहास म्हणाला, हो सर, मी केला होता. एक मुलगा तिला भेटायला आला होता. मग मीना परत आली का त्याला भेटून?
सर, मला ते तर माहीत नाही. खरं तर ती खाली आली तेव्हा तो मुलगा फोनवर बोलायला बाहेर गेला होता आणि मीना त्याला भेटायला बाहेर गेली होती. मला ती आत येताना दिसली नाही. कदाचित मी वॉशरूमला गेल्यावर ती आली असण्याची शक्यता आहे, पण ती माझ्यासमोर आली नाही. तिने सगळं तपशीलवार सांगितलं. सुहास विचार करू लागला की कोण आले असावे? मीनाने मला का सांगितले नाही? त्याला काहीच समजत नव्हते त्याने काय करावे. मीनाला भाऊही नाही, मग तिला भेटायला कोण आले? मी त्याच्या घरी मी तिच्या घरी फोन करून पाहतो, पण कोणाचा नंबरच नव्हता, ना आईचा ना बाबांचा. मग त्याने मीनाच्या घरी जाण्याचा विचार केला, पण दुसऱ्या क्षणी आधी सी सी टी व्ही का तपासू नये असा विचार त्याच्या मनात आला. त्यामुळे तो कंट्रोल रूमच्या दिशेने गेला आणि रिसेप्शनिस्टलाही बोलावून घेतले. त्यांनी C C T V footage पाहण्यास सुरुवात केली. मीना आत आल्यावर ती रिसेप्शनिस्टशी बोलली, जिने मीनाला बाहेर जा इशारा केला. मीना त्या दिशेने निघाली. मीना काही वेळ त्या मुलाशी बोलली. तो मुलगा असा उभा होता की त्याचा चेहरा दिसत नव्हता. काही वेळ बोलून मीना चालत निघाली आणि काही अंतरावर उभ्या असलेल्या कारमध्ये बसली आणि गाडी निघून गेली. सुहासला काहीच समजत नव्हते. त्याने सलोनीचा नंबर डायल केला, पण तो बंद होता. आता त्याने काय करावे ते त्याला कळत नव्हते. काहीतरी विचार करून त्याने गाडी काढली आणि मीनाच्या घरी गेला. तर म्हणाली, शाळेच्या प्रार्थनेच्या वेळी सलोनीला कोणाच्या तरी फोनवरून मेसेज आला. तो संग्रामच्या गाडीचा फोटो होता, जी समोरून तुटली फुटली होती. ती विचार करू लागली की हे काय आहे. तेवढ्यात त्याच नंबरवरून फोन आला. ती म्हणाली, हॅलो, कोण बोलत आहे? मॅडम, या फोटोतील गाडी तुमच्या ओळखीच्या कोणाची आहे का? हा नंबर त्यांनीच दिला आहे. त्यांचा अपघात झाला आहे. तुम्ही हॉस्पिटलमध्ये या. ते ऐकून सलोनीला तर धक्काच बसला. तिने बाहेर पाहिलं तर मम्मी अजून लेक्चर देत होती. त्यामुळे ती एकटीच हॉस्पिटलला निघाली. बाहेर पडताच तिला टॅक्सी मिळाली. तिने ड्रायव्हरला हॉस्पिटलला जायला सांगितले. ड्रायव्हरने मास्क घातलेला होता. त्याने मागे वळून न पाहता सलोनीच्या तोंडावर एक स्प्रे मारला. सलोनीला तोंडावर पाणी वाटले. ती पाणी साफ करू लागली आणि बेशुद्ध पडली. ड्रायव्हरने कोणाला तरी फोन केला. पलीकडून कोणीतरी म्हणाले, तिला अहमदाबादला घेऊन या. फोन बंद करून तो गाडी चालवू लागला. सुमारे तासाभरानंतर सलोनीने डोळे उघडले असता गाडी अजूनही चालत असल्याचे दिसले. आता ड्रायव्हरच्या शेजारी एक गुंड टाईप माणूस बसला होता आणि तिच्या शेजारी एक महिलाही बसली होती. तिचे हातपाय बांधलेले होते आणि तोंडाला टेपही लावला होता. ती खूप घाबरली. तिला ती वेळ आठवली जेव्हा तिचे किडनॅप झाले होते. तिचे हृदय जोरात धडधडू लागले. मनातल्या मनात तिने संग्रामच्या प्रकृतीसाठी प्रार्थना केली, देवा, संग्राम एकदम बरा असू दे, त्याला काही झालं नसावे. देवा, आता सगळं तुझ्या हातात आहे, माझ्या बाळालाही वाचव, ती मनात म्हणाली. समोरच पोलीस स्टेशन असल्याचं तिने पाहिले. पोलिसांना सर्व काही सांगेन असा तिने विचार केला. पोलीसवाले तोंडावर टेप पाहूनच सर्व काही समजतील.
हिचं तोंड खोला, तो गुंड शेजारी बसलेल्या बाईला म्हणाला. मग तो तिच्याकडे बघून म्हणाला, मॅडम, तुमचा नवरा आमच्या ताब्यात आहे. तुम्ही काही चूक केली तर आम्हाला त्याला मारायला वेळ लागणार नाही. मी आत्ता माझ्या माणसांना फोन करतो. एवढे बोलून त्याने कोणाला तरी फोन केला. हॅलो, मॅडमच्या नवऱ्याला शुद्ध आली का? नाही आली. ठीक आहे, समोर नाका आहे. पोलिसांनी गाडी थांबवली आणि मॅडम काही बोलल्या तर त्याला गोळ्या घाला, तो गुंड निर्दयपणे म्हणाला. सलोनी घाबरली. तिने त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला होता. गाडी नाक्यावर थांबली. पोलिसांनी त्यांना थांबवले. कुठे जात आहात? हो, ही माझी पत्नी आहे आणि आई. मी त्यांना मातेच्या दर्शनासाठी घेऊन जात आहे, ड्रायव्हरसोबत बसलेला मुलगा म्हणाला. पोलीस कर्मचाऱ्याने कारमध्ये खरोखरच दोन महिला असल्याचे पाहिले तेव्हा त्याने त्यांना जाऊ दिले. सलोनीला इच्छा असूनही बोलता येत नव्हते. तिला संग्रामची काळजी वाटत होती. त्यानंतर गाडी अनेक चौकी आणि टोल नाक्यांवर थांबली, पण सलोनी गप्पच होती. मग ती गाडी रस्त्यावर धावू लागली. सलोनी बघत होती की गाडी मनालीतून बाहेर पडून खाली जात होती. सलोनी पळून जाण्याचा विचारही करू शकत नव्हती, कारण संग्राम अजूनही त्यांच्या ताब्यात होता. संग्रामला तिच्या चुकीची शिक्षा मिळू नये असे तिला वाटत होते. शाळा. प्रार्थनेनंतर मम्मी ऑफिसला आली तेव्हा सलोनी तिथे नसल्याचे तिने पाहिले. त्यांनी पिऊनला सांगून तिला पाहायला सांगितले, पण ती कुठेच सापडली नाही. सलोनीची तब्येत बिघडली की काय असा प्रश्न त्यांना पडला आणि ती निघून गेली. त्यांनी सलोनीच्या मैत्रिणी शिक्षकांना विचारले, पण कोणालाच काही माहीत नव्हते. त्या सगळ्या तर प्रार्थनेला गेल्या होत्या. मग मॅडमने मौलीला फोन केला. हॅलो मौली, सलोनी आली का घरी? नाही मॅडम. का, काय झालं? मौलीने घाबरून विचारले. काही नाही, मी शाळेत आहे का पाहते. तिथे दिसले नाही म्हणून विचारले. काही नाही, नंतर बोलू, असे म्हणत त्यांनी फोन बंद केला. संपूर्ण कर्मचारी कार्यालयात आले. प्रत्येकजण सलोनीबद्दल विचारू लागला. शारदाजी खूप घाबरल्या होत्या. थोडा वेळ विचार करून त्यांनी संग्रामला फोन केला. हॅलो संग्राम, ती सलोनी सापडत नाही. ती कुठे गेली माहीत नाही. मी शाळेच्या प्रार्थनेला गेले होते, ती ऑफिसमध्येच होती. मी मी इथे आली तेव्हा ती इथे नव्हती. मी सगळी शाळा तपासली, ती कुठेच नाही. मी घरी फोन केला पण ती तिथेही नाही. संग्राम, माझं मन घाबरतंय, त्या रडत रडत बोलत होत्या. मम्मी काळजी करू नको, मी बघतो ती सापडेल, असं म्हणत संग्रामने फोन बंद केला. त्यालाही काळजी वाटू लागली. त्याने सीडला बोलावून शाळेत आणले. ती शाळेत नव्हती. त्यानंतर त्याने मम्मीला घरी सोडले आणि स्वतः सीडसह सलोनीला शोधण्यासाठी निघाला. त्याने राजूलाही बोलावले होते. राजूने अनेक टॅक्सी चालकांना विचारले तेव्हा एका टॅक्सी ड्रायव्हरने सलोनीचा फोटो पाहून तिला ओळखला आणि म्हणाला, सर, शाळेजवळ एक गाडी आली आणि तिला घेऊन गेली. मॅडम खूप अस्वस्थ दिसत होत्या. मला वाटलं की तो त्यांच्या ओळखीचा कुणीतरी असावा. काय? गाडी कुठल्या वाटेने गेली? कशी होती? नंबर पाहिला का? संग्रामने त्याला एकाच वेळी अनेक प्रश्न विचारले. ती काळ्या रंगाची डिझायर कार होती आणि त्या गाडीवर गुजरातचा नंबर होता. हे पाहून मला आश्चर्य वाटले की इथे गुजरातचा नंबर कसा काय? मग आठवले, राजूने मला सांगितले होते की तुम्ही सगळेजण गुजरातमधून आला आहात. तेव्हा मला वाटले की तुमच्या कुटुंबातीलच कोणीतरी असेल. त्याने सर्व काही सांगितले. मग उजवीकडे उजवीकडे बोट दाखवत तो म्हणाला, हो, ती या दिशेने गेली. संग्राम हा तो सीड काहीतरी बोलू लागला आणि मग गप्प झाला. संग्राम त्याला घेऊन सांगितलेल्या दिशेने निघाला. पोलीस स्टेशनमध्ये सीडने सलोनीचा फोटो दाखवला आणि विचारले, सर, तुम्ही हिला पाहिले आहे का? कार गुजरातची होती, काळ्या रंगाची होती. गुजरातचा नंबर. हो, एक काळ्या रंगाची गाडी गेली होती, पण त्यात एक कुटुंब होतं. त्या मुलाची बायको आणि आई होती. ड्रायव्हर गाडी चालवत होता. का, काय झालं? पोलीस म्हणाला. हो, ती माझी बायको आहे. त्यांनी तिचे अपहरण केले होते. संग्राम बोलला. काय? थांबा, काळजी करू नका. आम्ही पुढे टोल नाका आणि चौक्यांना कळवू. तो इथून बाहेर पडू शकणार नाही. असे सांगून त्यांनी वायरलेसवर सर्वांना सांगितले की तुम्हाला एक काळ्या रंगाची डिझायर गाडी गुजरातचा नंबर दिसताच थांबवा. त्यात किडनॅपर एका मुलीला किडनॅप करून घेऊन जात आहे. ते गेले नाही पाहिजे. सगळे अलर्ट व्हा. संग्रामने त्यांना त्यांचा फोन नंबर दिला आणि त्याच रस्त्याने निघून गेला. अहमदाबाद. खूप विचार करून सुहास मीनाच्या घरी गेला आणि मीनाच्या आईने दरवाजा उघडला. दार उघडताच त्यांनी विचारले, आंटीजी, मीना आहे का? सुहास, तू ये बेटा. ती मीना एका कंपनीत काम करते. अजून आलेली नाही, येईलच आता. तू आत बस. आंटी त्याला हॉलमध्ये बसवताना म्हणाली. त्याला बसवून त्या किचनमध्ये गेला. हॉलमध्ये मीनाचे वडील बसले होते. सुहासला समजत नव्हते काय बोलावे, कुठून सुरुवात करावी. मग तो हिंमत करून म्हणाला, काकाजी, ती मीना माझ्याच कंपनीत काम करते. ती कुठेतरी गेली आहे. आज दुपारी तीन वाजताच्या सुमारास ती कोणाच्या तरी गाडीतून निघून गेली. मी सगळीकडे शोधले पण ती सापडली नाही. तुमचा नंबर नव्हता म्हणून आता मी तुमच्याकडे आलो आहे. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.